नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू
गरुड झेप अकादमीने आयोजित केलेल्या 300 यशस्वी विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार समारंभातून प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले. उपजिल्हाधिकारी अरविंद लोखंडे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यशस्वी होण्यासाठी कठीण परिश्रम आवश्यक आहे. स्वतःचं आत्मपरीक्षण करा, व्हॉट्सअपवरच्या माहितीवर विश्वास ठेवू नका आणि ज्ञानाचा खरा अर्थ समजून घ्या, असं प्रतिपादन त्यांनी केलंय. अभ्यासामध्ये वेळेचं नियोजन महत्त्वाचं आहे. अपेक्षित यश मिळालं नाही तर नैराश्याला बळी पडू नका. जिद्द असेल तर नक्की यश मिळतं, असं आवाहनही श्री लोखंडे यांनी केलंय. यावेळी कॅप्टन रुचिरा जैन, आमदार प्रशांत बंब, डॉक्टर सुनीता मोडक, संचालक सुरेश सोनवणे, निलेश सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. गरुड झेप अकादमीनं आजवर 6000हून अधिक विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळवून देण्यास मदत केली आहे, अशी माहिती संस्थापक सुरेश सोनवणे यांनी दिली आहे. यावेळी यशोगाथा सांगणाऱ्या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. यामध्ये महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती झालेल्या कविता साळुंके आणि दीपाली सपकाळ यांनी देखील आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं आहे. या कार्यक्रमामध्ये गरुड झेप अकादमीने 11 अनाथ विद्यार्थ्यांना दत्तक घेण्याचा संकल्प जाहीर केला आहे. आपल्या परिसरात असे विद्यार्थी असतील तर आम्हाला नक्कीच संपर्क साधावा, असं आवाहन डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी केलं आहे. त्यामुळे गरुड झेप अकादमीचा हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.